नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे व्हिजन करिअर काउन्सिलिंगमध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपलं एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर बी व्ही एस सी वेटरनरीचे रजिस्ट्रेशन आता सुरू झालेले आहेत आणि हे रजिस्ट्रेशन नेमके कशा प्रकारे करायचे आहेत, ह्या रजिस्ट्रेशनबद्दलची पूर्ण माहिती कुठल्या वेबसाईटवरून कशी मिळवायची, ही सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओपर्यंत देणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आणि पालकांपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून मेडिकल ॲडमिशन प्रोसेसमधली कुठलीही अपडेट आपल्याकडनं मिस होणार नाही. आणि आपण जर पहिल्यांदाच या चॅनलवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठलीच अपडेट आपल्याकडनं मिस होणार नाही. तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया. वेटरनरीचं रजिस्ट्रेशन कुठून करायचं आहे त्याआधी आपण बघूया की सगळ्यात पहिल्यांदा वेबसाईट कुठली आहे. इथे आपण बघू शकतात माफसू dot A C dot in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे आणि तिथे डिग्री कोर्सेसच्या खाली click here to visit the admission portal इथे आपण क्लिक करून इथे या प्रकारचे विंडो तुम्हाला आपल्याला आलेली दिसेल. आणि इथे हे वेटरनरीचं ॲडमिशन पोर्टल आहे. इथे वेटरनरीचे वेगवेगळे कोर्सेस आपल्याला इथे आलेले दिसतात. इथे B V S C and A H B B bachelor of veterinary science and animal husbandry इथे आपण क्लिक करू शकतात. आणि इथे पूर्ण टाइम टेबल, शेड्यूल, डॉक्युमेंटचे फॉर्मॅट, सगळं प्रोसेसचा फ्लो चार्ट सगळं काही दिलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण प्रॉस्पेक्टस डाउनलोड करायचं आहे. हे सर्टिफिकेटचे फॉर्मॅट्स इथे दिलेले आहेत, ते डाउनलोड करायचे आहेत. फी स्ट्रक्चर्स आपण इथे बघू शकतात. फ्लो चार्ट ॲडमिशन प्रोसेसचा काय आहे इथे बघू शकतात. डॉक्युमेंटची चेकलिस्ट मराठी आणि इंग्लिशमध्ये काय आहे ते इथे बघू शकता. आणि डिटेल ॲडमिशन प्रोग्राम म्हणजे टाइम टेबल, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे बघू शकतात. हे सगळं बघ आपण आधी पाहून घ्यायचे टाइम टेबल काय आहे, प्रोसिजर काय आहे, डॉक्युमेंट काय लागतात. आणि त्यानंतर इथे आपण न्यू रजिस्ट्रेशनला न्यू युजरकडे आपण जाऊ शकतो आणि इथे आपण क्लिक करू शकतो. न्यू युजरला क्लिक केल्यानंतर पुढे जी काय प्रोसेस आहे ती मी तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या स्क्रीनवर दाखवणार आहे. तरी आपण बघूयात, या प्रकारचा फॉर्म इथे तुम्हाला आलेला दिसेल. या प्रकारचा फॉर्म इथे आलेला दिसेल आणि हा फॉर्म आता इथून पुढे आपण एका वेगळ्या टॅबमध्ये बघणार आहोत. तर फॉर्ममध्ये सुरुवातीला आपण बघूयात अप्लाय अंडर कोटा. इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला फक्त तुमचं महाराष्ट्रातलं आपण जर असाल, महाराष्ट्रातले विद्यार्थी असाल तर इथे आपण महाराष्ट्र कोटा निवडायचा आहे. जर आपण एन आर आय कोटा आहे पण H S S C study in India असेल तर हा कोटा चूज करायचा. आपण एन आर आय आहात आणि आपली बारावी जर भारत भारताच्या बाहेर झाली तर हा चूज करायचा आहे. आपण गोवा राज्याचे जर डोमिसाईल असेल तर हा चूज करायचा आहे आणि आपण जम्मू आणि काश्मीर किंवा लडाख युनियन टेरिटरीमध्ये असेल तर हा चूज करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर काय, तुम्हाला name of the candidate as per twelfth marksheet, बिलकुल तंतोतंत जसं नाव तुमचं बारावीच्या मार्कशीटमध्ये आहे तसं तंतोतंत नाव तुम्हाला इथे टाकायचे. इथे मी तुम्हाला ए बी सी डी एक ओके, इथे तुम्हाला नाव टाकायचं आहे, इथे तुम्हाला तुमचं आडनाव टाकायचं आहे, इथे तुमचं फक्त नाव, इथे बारावीचं पूर्ण नाव टाकायचं आहे, A B C D E F G H, नाव जसं मार्कशीटवर दिलंय, आडनाव दिलं असेल आडनाव, नाव असेल नाव, ते टाकायचं. इथे वडिलांचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, वडिलांचं, इथे वडिलांच्या वडिलांचं नाव इथे टाकायचं आपल्याला. त्यानंतर इथे आईचं माहेरचं आडनाव आपल्याला इथे टाकायचं. हे का टाकायचंय? तर याचे काही संबंध आपल्याला डॉक्युमेंट्समध्ये काही फ्रीडम फायटरचे किंवा काही रिझर्वेशन घेताना होतो, त्यामुळे हे टाकायचे. त्यानंतर इथे तुमचं आईचं नाव, बघा वडिलांचं आणि आईचं नाव पूर्ण टाकायचं आहे का? जर मार्कशीटवर पूर्ण असेल तर पूर्ण टाका, नसेल तर फक्त सिंग्युलर नाव टाकलं तरी चालतं. तुम्हाला इथे जेंडर चूज करायचे, मेल किंवा फिमेल. यातल्या वडिलांचं नाव आणि वडिलांच्या वडिलांचं नाव हे कंपल्सरी नाही आहे, पण तुम्ही ते भरू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे पत्ता टाकायचा आहे, शहर टाकायचे, तालुका टाकायचा, जिल्हा टाकायचा, पिनकोड टाकायचा, राज्य निवडायचे. तुमचा चालू मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे, तुमचा फोन नंबर टाकायचा आहे, फोन म्हणजे लँडलाईन नंबरही टाकू शकतो आणि अजून एक एक्स्ट्रा मोबाईल नंबरही टाकू शकतो. तुमचा वर्किंग ईमेल I D इथे टाकायचा आहे. आता मोबाईल आणि ईमेल I D खूप महत्त्वाचे आहेत. इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन केलेला जो I D आहे, हा रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर जो I D आहे तो तुम्हाला इथे येतो. आपण इथे एक काही गोष्टी असं टाईप करून बघूयात. मी थोडा व्हिडिओ पॉज करतोय, नाही काही अडचण नाही आहे. हां, आईचं सरनेम इथे टाकतोय, आईचं हे टाकतोय, डेट ऑफ बर्थ इथे अंदाजे मी चूज करतोय. ओके, डेट ऑफ बर्थ इथे आपण चूज केलेली आहे आणि इथे पत्त्यामध्ये पण मी काहीतरी फील्ड्स इथे टाकून देतोय जेणेकरून ओके, डोमासाईल इथे आपण येस करायचं आहे. त्यानंतर जी काही कॅटेगरी असेल आपली ती निवडायची आहे आणि इथे येस करायचे आणि इथे तुम्ही चूज करून पेमेंट विंडोला जायचे आणि इथे तुम्हाला क्लिक केल्यानंतर एक नवीन पेमेंट विंडो येते. Enter applicant's email I D A B C D at the rate Gmail dot com. Okay, इथे आपण पुढे जाऊन पेमेंट करायचे आणि पेमेंट केल्यानंतर तुमचा फॉर्म जनरेट, तुमचा फॉर्म पुढे जातो आणि तुम्हाला एक पेमेंट विंडो येते. इथे या प्रकारे तुम्हाला आता पुढे जे दिसणार आहे त्या प्रकारे तुम्हाला पेमेंट आपलं करून घ्यायचं आहे. कुठलाही गेटवे यूज करायचा आहे जो काय अवेलेबल असेल, यू पी I असेल, फोनपे असेल. सध्या पेज थोडंसं लोड व्हायला उशीर करत आहे.
येस, जे काही पेमेंट ऑप्शन असेल त्यांना पेमेंट करायचं आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला तुमचा एक वेगळा I D आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती एस एम एसमध्ये येतो, तो तुम्हाला नोट करायचा आहे आणि त्याची पुढील प्रोसेस आपण दुसऱ्या विंडोमध्ये पाहणार आहोत. तर बघा, हा आपण फॉर्म सध्या भरला आणि इथे खाली जाऊन पेमेंटही केलं. कशा प्रकारे केलं ते मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे. पुढे आपल्याला काय आहे बघा, पुढे आता पुढच्या फॉर्ममध्ये काय येतं की वरची सगळी माहिती पेमेंट केल्यानंतर आपला एक I D generate होतो, पासवर्ड आपल्याला येतो. त्यानंतर आपल्याला पुढची माहिती द्यायची, ती म्हणजे काय की तुमच्या वडिलांचं ऑक्युपेशन काय आहे. वडील वडील जर आपले शेतकरी असतील किंवा जे काही त्यांचं ऑक्युपेशन असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर वडिलांचं इन्कम काय आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. इथे तुम्ही निवडू शकता तुमच्या वडिलांचं इन्कम. त्यानंतर आधार कार्ड नंबर. आता बघा, इथे बाकीची गोष्टी जरी वडिलांची विचारली असेल तर आधार कार्ड नंबर तुमचा टाकायचा. काही विद्यार्थी चूक करतात, स्वतःचा टाकतात. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न, have you enrolled in your name in voter list. जर तुम्ही वोटर लिस्टमध्ये तुमचं नाव टाकलं असेल तर येस म्हणायचे, नसेल तर नो म्हणायचे. त्यानंतर आता इथे जो पहिल्या फॉर्ममध्ये आपण प्रश्न दिला होता की are you domicile of Maharashtra, yes, इथे तुम्हाला तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट जे एक अपलोड करायचं आहे. त्यानंतर बारावीची माहिती आपल्याला द्यायची की बारावीच्या कॉलेजचं नाव काय आहे ते तुम्हाला इथे द्यायचे, कॉलेजचं प्लेस इथे सांगायचे, कॉलेजचा जिल्हा इथे सांगायचा आहे. ह्याच्यावरनं काय होतं, वेटरनरीमध्ये सत्तर तीस कोटा असतो, चार रिजन आहेत. तुमचा होम रिजन कुठला या यावरून दिसायला तुमच्या बारावीच्या जिल्ह्यावर. इथे तुम्ही बघू शकता की इथे आपल्या एका विद्यार्थ्यांनी उस्मानाबाद निवडलेला आणि त्याचा डी रिजन इथे आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला दहावी आणि बारावीचे पासिंग इयर, कुठल्या बोर्डमधनं पास झालात, कुठल्या राज्यामधनं पास झालात आणि त्याचे ॲग्रिगेट मार्क्स लिहायचे. इथे तुम्हाला दिसेल दहावीची मार्कशीट, बारावीची मार्कशीट आणि बारावीची टी सी तुम्हाला अपलोड करायची. टी सी नसेल तर आपण बोनाफाईड सर्टिफिकेट देखील अपलोड करू शकतो. एकदम सोपा फॉर्म आहे, फार जास्त याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन नाही आहे. ओके, I think हे फील्ड तुम्हाला सगळे व्यवस्थित दिसत आहेत. चला, हा फॉर्म भरून झाला, सेव्ह अँड कंटिन्यू केलं. तिसरी स्टेप एकदम छोटी स्टेप. ओके, इकडे बघू शकतो आपण या प्रकारची विंडो आपल्याला दिसते. ओके, इथे काय करायचं तुम्हाला आता बारावीचे मार्क्स तुम्हाला टाकायचे, फिजिक्स चे मार्क्स, केमिस्ट्रीचे मार्क्स आउट ऑफ किती, बायोलॉजीचे मार्क्स आणि इंग्लिशचे मार्क्स आउट ऑफ किती आले ते तुम्हाला टाकायचे. त्यानंतर चारही विषयांची टोटल तुम्हाला इथे टाकायचे, चार विषयांची पर्सेंटेज. I think marks टाकल्यानंतर ही टोटल आपोआप इथे येते आणि तुम्हाला न चुकता तुमचा बारावीचा रोल नंबर थोडा ॲक्युरेटली तुम्हाला इथे द्यायचा आहे. त्यानंतर पुढे काय, तुम्हाला तुमचा नीटची माहिती तुम्हाला द्यायची की नीटचा तुमचा रोल नंबर आणि नीटचे मार्क्स किती आहेत आणि नीटचे मार्कशीट तुम्हाला इथे अपलोड करायचे. बघा, आतापर्यंत आपण बघितलं की आपण मागे डोमासाईल अपलोड केलं, इथे आपण नीटचं स्कोर कार्ड अपलोड करायचे आणि प्रोसीड करायचे. त्यानंतर इथे तुम्हाला आपलं कॅटेगरीचं नाव लिहायचं आहे. कॅटेगरी तुमची जी काय असेल कॅटेगरी तुम्हाला निवडायची असते तुमची, तिथे तुम्ही तुमची कॅटेगरी निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी किंवा व्हॅलिडिटी जर आपल्याकडे रिसिप्ट असेल तर ती आपल्याला इथे अपलोड करायची आहे. सध्या नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची त्यांनी काही डिमांड केली नाही. कॅन्डिडेट आपला ॲक्च्युअली एस सी कॅटेगरीच असल्यामुळे इथे डिमांड केली नाही, पण जर इथे आपण कॅटेगरी चेंज केली तर इथे तुम्हाला पुढे नक्की कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल तिन्ही या ठिकाणी अपलोड करायचं दिसेल. त्यानंतर इथे तुम्हाला आपल्या कास्टचं नाव टाकायचं आहे, जे काही तुमच्या कास्टचं नाव असेल तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर, आणि तुमचा रिलिजन जे काही तुमचा धर्म असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर ते स्पेशल रिझर्वेशन इथे आपल्याला दिसतात. आता इथे पहिल्या स्टेपवरती जर आपण पहिल्या स्टेपवरती जर आपण इथे फॉर्म भरताना असं निवडलं असेल की माझे वडील शेतकरी आहेत, तर इथे ॲग्रिकल्चरचा ऑप्शन देखील येतो. इथे जर आपण निवडलं असेल is your father, हां फादरचं ऑक्युपेशन इथे आपण ॲग्रिकल्चर निवडलं तर पुढे आपल्याला तो ऑप्शन येतो आणि ते डॉक्युमेंट पुढे आपल्याला त्या प्रकारे अपलोड करावा लागतो. तर इथे सध्या आपल्याकडे काही स्पेशल रिझर्वेशन आहे ते बघून घेऊया. फिजिकली हँडिकॅप, जर आपण दिव्यांग असाल तर आपण हे निवडायचे. फ्रीडम फायटर, जर आपले वडील किंवा आजोबा किंवा फॅमिलीमध्ये डायरेक्ट रिलेटिव्हमध्ये कोणी, डायरेक्ट रिलेटिव्ह म्हणजे वडील आणि आजोबाच असेल तर हे निवडायचे. जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर तुम्हाला हे निवडायचे आणि याचं सर्टिफिकेटचे नमुने आपल्याला जे पहिल्या सुरुवातीला मी जे सांगितलं त्या फाईलमध्ये दिलेले आहेत. आणि जर तुम्ही डिफेन्स पर्सनमध्ये आपले वडील असेल तुम्ही हे निवडायचे. हे निवडून तुम्हाला काय करायचे, हे निवडल्याच्या नंतर तुम्हाला इथे आपली साईन अपलोड करायची आहे. फोटो देखील एका ठिकाणी अपलोड करायचा आहे, तो तुम्हाला सांगायचा राहून गेला. स्टेप वन कंप्लीट झाल्यानंतर स्टेप वन कंप्लीट झाल्यानंतर या साईडला इथे या फॉर्ममध्ये इथे वरच्या बाजूला, या फॉर्ममध्ये वरच्या बाजूला ॲक्च्युली तो फॉर्मचे तुम्हाला दाखवायचं राहिलं, इथे वरच्या बाजूला तुम्हाला तुमचा फोटो देखील अपलोड करायचा आहे. ऑक्युपेशनच्या वरच्या बाजूला तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे आणि मग तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. आणि इथे सगळ्या थर्डच्या ह्याच्यामध्ये ही बेसिक माहिती भरून आपल्या इथे फक्त आपली साईन अपलोड करून सेव्ह अँड प्रोसीड करायचे आहे. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला फॉर्मचा एक प्रिव्ह्यू दिसतो. तो प्रिव्ह्यू नेमका कशा प्रकारचा आहे, नाही तर विद्यार्थ्याची पर्सनल माहिती आता थोडीशी दिसू नये म्हणून आपण तो प्रिव्ह्यू थोडा ओझरता तुम्हाला दाखवतोय. ओके, या प्रकारचा प्रिव्ह्यू तुम्हाला दिसतो. त्यामध्ये वरती सगळी माहिती असते आणि खालच्या साईडला सगळे अपलोडेड चेकलिस्ट म्हणजे डॉक्स अपलोड केलेले सर्टिफिकेट तुम्हाला दिसतात. त्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट, नीटची marksheet, caste validity, national domicile, living certificate, बारावीची marksheet, photo, sine आणि दहावीची मार्कशीट. आणि यामध्ये जर अजून नॉर्मल कॅटेगरी असेल तर यामध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट देखील तुम्हाला इथे दिसेल. आणि या प्रकारचा हा फॉर्म तुम्हाला दिसतो आणि इथे आपण सबमिट बटन करून नंतर त्या फॉर्मची प्रिंट घेऊ शकतो आणि असं कन्सिडर करू शकतो की आपला फॉर्म यावर्षी वेटरनरीला झाला, सबमिट झालेला आहे. फार सोपा फॉर्म आहे, एकाच वेळेमध्ये भरायचा आहे. भरण्याच्या आधी सगळे कागदपत्र, फोटोसही आपले तयार पाहिजेत. मोबाईलवर नाही भरता येतो, पण सगळ्यांना विनंती आहे की प्रेफरेबली तुम्ही लॅपटॉप, कम्प्युटरवरनं हा फॉर्म भरावा. ही झाली बी व्ही एस सीचा जो रजिस्ट्रेशन फॉर्म आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती. मेडिकल ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मित्रांनो वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.